नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार तेवीस current affair दोन हजार तेवीस I am P प्रश्न आहे आणि सर्व परीक्षाकरता उपयुक्त आणि महत्त्वाचे प्रश्न आहे. प्रश्न उत्तरं घेणार आहोत. I am P प्रश्न आहे, very very I am P प्रश्न आहे. कोणत्या केंद्रशासित प्रदेशातील सिकमथोर्न फळाला जी I tag देण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे लडाख, तिसरा आहे लक्षद्वीप, चौथा आहे चंदीगड. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन लडाख. पुढील प्रश्न बघू. स्पर्म व्हेलसाठी जगातील पहिले सागरी संरक्षित क्षेत्र कोणत्या देशात स्थापन करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे तुर्की, दुसरा आहे डोमिनिका, तिसरा इराण, चौथा आहे ओमान. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन डोमिनिका. पुढील प्रश्न बघा. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सागरी सुरक्षा कवच मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे रत्नागिरी, दुसरा आहे सिंधुदुर्ग, तिसरा आहे रायगड, चौथा आहे पालघर. तर योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न बघा. आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस कोण केव्हा साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे सोळा नोव्हेंबर, दुसरा आहे सतरा नोव्हेंबर, तिसरा अठरा नोव्हेंबर, चौथा आहे एकोणीस नोव्हेंबर. तर योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक सोळा नोव्हेंबर. पुढील प्रश्न, भारतातील पहिल्या नॅनो डी ए पी प्लांटचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा गुजरात, तिसरा राजस्थान, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन गुजरात. पुढील प्रश्न, बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या हॅमून चक्रीवादळाचे नाव कोणत्या देशाने ठेवले आहे? पहिला ऑप्शन आहे जपान, दुसरा आहे भारत, तिसरा इराण, चौथा आहे पाकिस्तान. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन इराण. पुढील प्रश्न बघा. दोन हजार तेवीसची मिस युनिव्हर्स कोण बनली आहे? पहिला ऑप्शन आहे आर बोनी गेब्रियल, दुसरा ऑप्शन आहे सेनिस पलाशिओ, तिसरा अँटोनिया पोलिसर्ड, चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन शेनिस पलाशिओ.
पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने आईना डॅशबोर्ड फॉर सिटीज पोर्टल सुरू केले आहे? पहिला ऑप्शन आहे गृहनिर्माण मंत्रालय, दुसरा आहे शहरी व्यवहार मंत्रालय, तिसरा आहे गृह मंत्रालय आणि चौथा आहे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. पुढील प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या देशासोबत सेमीकंडक्टर सप्लाय चेन पार्टनरशिपसाठी सहकार्याच्या मेमोरँडला मान्यता दिली आहे? पहिला ऑप्शन आहे जपान, दुसरा आहे भारत, तिसरा आहे इराण, चौथा आहे पाकिस्तान. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, जपान.